हिंगलाज मातेच्या प्रकट दिनानिमित्त भारतरत्न इंदिरानगर पूर्व विभागातील हिंगुलांबिका मंदिर इथं सोलापूर लोकसभा भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली.
भावसार क्षत्रिय समाजाची कुलदेवी हिंगलाज मातेच्या प्रकट दिनानिमित्त भारतरत्न इंदिरानगर येथील पूर्व विभाग हिंगुलांबिका मंदिर इथं सोलापूर लोकसभा भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित देवी भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी मंदिर समितीचे अध्यक्ष विजय महिंद्रकर, नरेश पतंगे, सत्यम दुधनकर, योगिन गुर्जर, प्रमोद चिंचुरे, श्रीनिवास बासुतकर, अशोक हिबारे, सुरेश महिंद्रकर, मीना खमितकर, निर्मला रंगदळ, गोविंद राजुल, परमेश्वर बंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. तर संस्कृती सातपुते यांच्यासमवेत माजी महापौर श्री कांचना यन्नम, भाजप महिला मोर्चा अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, वरिष्ठ नेत्या रोहिणी तडवळकर, इंदिरा कुडक्याल यांची उपस्थिती होती.